नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगली जिल्ह्यात गणरायाच्या स्वागतासाठी जिल्ह्यात जोरदार तयारी, अनेक बाजारपेठा फुलल्या. उद्यापासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवाच्या स्वागतासाठी संपूर्ण सांगली जिल्ह्यासह अनेक तालुक्यातील बाजारपेठा या ठिकाणी सज्ज झालेल्या आहेत. उत्साहात या ठिकाणी शहर न्हावून निघालेले आहेत. बाजारपेठा सजावटीचे साहित्य, गणेश मूर्ती आणि रांगोळी साहित्य खरेदीसाठी भाविकांनी प्रचंड अशी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असून व्यापाऱ्याने अनेक स्टॉल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मांडलेले आहेत. गेल्या आठवड्यापासूनच व्यापाऱ्यांनी जोरदार तयारी केली होती. सजावटीच्या साहित्यामध्ये यंदा वैविध्य आल्याने त्याला प्राधान्य दिले जात आहे. कुटुंबियासह नागरिक सुबक गणेश मूर्ती निवडताना दिसत आहेत. अचानक आलेल्या पावसामुळे व्यापाऱ्यात निर्माण झालेली चिंता आता बऱ्यापैकी दूर झाली असून बाजारपेठा आता बऱ्यापैकी गजबजलेल्या आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. सांगली शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा केला जातो. सांगली शहरामधील अनेक भागामध्ये सजावटीचे व मूर्तीचे स्टॉल लावण्यात आलेले आहेत. तसेच मिरजेतील मूर्तिकारांच्या आकर्षक कलाकृतींना चांगला प्रतिसाद मिळत आहे. जत शहर व तालुक्यातील सुद्धा अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात मूर्ती विक्रीसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. यंदा मूर्तीच्या किमती पंधरा ते वीस टक्क्याने वाढ झाली असली तरी भाविकांच्या उत्साहात मात्र कमी झालेली नाही. सजावटीच्या साहित्यामध्ये कृत्रिम फुलाच्या माळा, एल ई डी माळा व विद्युत रोषणाई यांचा विशेष आकर्षण आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून ही तयारी अंतिम टप्प्यात आल्याचे सध्या दिसत आहे. गणरायाच्या स्वागतासाठी व्यापाऱ्यांनी दुकाने आकर्षक रोषणाईने सजवली असून रात्री उशिरापर्यंत सध्या ग्राहकांची रेलचेल सध्या सुरू आहे. त्यामुळे एकंदरीत गणेश मूर्तीच्या खरेदीसाठी मात्र भाविक गर्दी करताना दिसत आहेत. आज गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला जत शहरासह सांगली शहर असेल, इस्लामपूर शहर असेल, वाळवा शहर असेल, कवठेमहांकाळ शहर असेल, तासगाव शहर असेल, या ठिकाणी भाविकांनी प्रचंड गर्दी केलेली आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.